नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे मार्केट काय दिनांक 31 ऑगस्ट 2025चे सध्या जर बघितलं तर जे बहुतांश बाजार समित्यांमध्ये जर बघितली तर जे आपल्याला आवक या ठिकाणी बऱ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे आणि बाजारभाव जर बघितलं तर मोठी तफावत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभाव जे म्हणावं तसे नाही. बऱ्याच बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर बाजारभाव 5000च्या पुढे अजूनसुद्धा गेलेले नाही. बाजारभाव अजूनही 5000च्या आतमध्ये आहे. सध्या जर बघितलं तर लातूरमध्ये जे कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4600 रुपये. छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4500 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर जे बाजारभाव म्हणावं तसे नाही. बाजारभावाची अपेक्षा होते की 5000, 5200पर्यंत जातील, मात्र अजूनही बाजारभाव तसं गेलेले नाही. 4700च्या पुढे अजूनही बाजारभाव गेलेले नाही. नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4500. बीडमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4550 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभाव वाढले पाहिजे. बाजारभाव वाढले तर शेतकऱ्यांना आजचे दिन आले असं म्हणता येईल. सध्या उत्पादन खर्च निघणे शक्य झालेले आहे.